श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे, गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, गुरुचरित्र पारायण काळात कोणत्या गोष्टी खाव्यात, कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात, त्यासोबतच गुरुचरित्र पारायणाचा संकल्प मंत्र काय आहे यावर सुद्धा डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ नक्की प्रत्येकाने बघायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सप्ताह काळातील सगळ्यात सुंदर अशी सेवा म्हणजे प्रहर सेवा ही काय असते, प्रहर सेवेमध्ये कोणत्या सेवा केल्या जातात याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासोबतच प्रहर काळात तर प्रत्येक सेवेकऱ्यांना काही ना काही अनुभव येतो म्हणजे येतोच. स्पेशली जे रात्रीचे प्रहर करतात त्यांना तर अनुभव येतो म्हणजे येतोच. तर आमच्या केंद्रामध्ये एका सेवेकरी दादांना आलेला अनुभव मी शेअर करणार आहे. तो अनुभव जर तुम्ही ऐकला ना तर तुमच्या अंगाला अक्षरशः काटे येतील, इतका सुंदर आणि दिव्य अनुभव त्या दादांना आलेला होता. तर आता ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण हे वाचायला जमत नसेल किंवा काही महिला सेवेकरी असतात त्यांना मध्येच मासिक अडचण वगैरे असते, तर अशा काही अडचणी असतील ज्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच पारायणामध्ये भाग घेता येत नाही, तर अशा वेळी नाराज होऊ नका. जर तुमच्या जवळपास केंद्र आहे किंवा लांब जरी असेल तरी हरकत नाही, निदान या 7 दिवसात तरी प्रहर ही सेवा करण्यासाठी ऑटो करून जा किंवा कोणत्या वाहनाने जा, पण प्रहर सेवा करायला केंद्रात आवर्जून जायचं आहे. 7 दिवस तरी केंद्रात जा. आणि ज्या मुला मुलींचे एक्झाम आहेत त्यांना देखील पारायण करायचं होतं पण जमलं नाही, त्यांनी निदान 1 तास तरी वेळ काढा आणि प्रहरे ह्या सेवेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. बऱ्याच पुरुष सेवेकऱ्यांना सुद्धा सेवा करायला भरपूर आवडत असते, पण त्यांच्याकडून पारायण करणं शक्य नाही किंवा ते इतका वेळ देऊ शकत नाही. त्यांनी प्रहर या सेवेमध्ये, रात्रीच्या सेवेमध्ये आवर्जून सहभाग नोंदवायचा आहे. तर ज्यांना ज्यांना प्रहर या सेवेचा अनुभव लगेच येत असतो, अतिशय पुण्य मिळवून देणारी ही सेवा आहे. ही सेवा इतर वेळी केव्हाही करता येत नाही. तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी कधीही लावू शकता, पण प्रहरे ही सेवा फक्त सप्ताह काळातच करता येते. प्रहर सेवा ही एक प्रकारे सप्ताहाचा आत्मा असं मानलं गेलेलं आहे. तर प्रहर सेवा म्हणजे काय असते? या सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत, जपमाळ आणि वीणा वादन या तीनही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत अखंडितरित्या चालू असतातच. अगदी रात्री सुद्धा, म्हणजे दिवस रात्र कंटिन्यू ही सेवा सुरू असते. याच्यामध्ये 1 मिनिट सुद्धा या सेवेमध्ये खंड असा पडत नाही. ही सेवा दरबारात करण्यासाठी 2 सेवेकरी वीणा वादन, 2 सेवेकरी जपमाळ आणि 2 सेवेकरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करण्यासाठी असतात. प्रहर ही सेवा सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत स्त्रियांनी करायची असते आणि रात्रीचे 8 ते सकाळी 8 पर्यंत पुरुष सेवेकरी प्रहर सेवा या सांभाळत असतात. अतिशय दिव्य आणि चमत्कारिक अशी प्रहरांची सेवा आहे. गुरुचरित्र पारायणाला बसता नाही आलं तरी चालेल, पण प्रहर या सेवेमध्ये नाव नोंदणी आजच तुमच्या जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही करायची आहे. प्रहर या सेवेमध्ये दुपारची जी वेळ असते ना, म्हणजे दुपारी 12 ते 4 व रात्री 12 ते पहाटे 4 ही वेळ सगळ्यात कठीण वेळ अशी मानली गेलेली आहे. आणि रात्रीची जी सेवा असते म्हणजे रात्री 12 ते पहाटे 4 वाजेपर्यंतच्या सेवेमध्ये कित्येक सेवेकऱ्यांना अतिशय दिव्य असे अनुभव आलेले आहेत. बरेच जण रात्री जेव्हा ती सेवा करतात ना प्रहरांची, पुरुष मंडळी ह्या सेवेमध्ये असतात, तर बऱ्याच पुरुष मंडळींना स्वामींचं प्रत्यक्ष असं दर्शन या काळात झालेलं आहे. काही जणांना दरबारात कुठलाही अगरबत्ती चालू नसताना केशराचा, कस्तुरीचा म्हणजे इतके सुगंधित वास जाणवू लागलेले आहेत किंवा स्वामींचा आभास झालेला आहे. प्रहर जेव्हा करतो ना तर प्रहरांच्या सेवेचा जो वेळ असतो तो वेळ हा स्वामी आणि आपण सेवेकरी या दोघांमधला अनुसंधान साधण्याचा वेळ असतो. या काळामध्ये प्रत्येक सेवेकरी या स्वामींच्या मनासोबत जोडला जातो. स्वामी त्याच्या हृदयात वास करतात. या वेळेस जर आपण शांत चित्ताने जी आपल्याला प्रहर सेवा मिळाली आहे ती केली ना तर त्याची दिव्य अनुभूती आपल्याला लागलीच मिळत असते. स्वामी आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहरांची सेवा ही करून घेत असतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा वेळ आपल्या वाईट आपल्यावर जेव्हा संकट येतं ना त्यावेळेस स्वामी माऊली आपल्या ह्या वेळेचं व्याजासकट आपल्याला संरक्षण प्रदान करत असतात. म्हणजे आपण जो वेळ दिलेला असतो ना तो वेळ सुद्धा स्वामी माऊली आपला स्वतःजवळ ठेवून घेत नाही. आपण जर 15 मिनिटं प्रहरांची सेवा केली ना तर महाराज आपल्यावर आलेलं कितीतरी मोठं संकट स्वामी टाळून नेत असतात किंवा आपल्यावर खूप मोठी काहीतरी आपत्ती येणार आहे ती आपत्ती महाराज टाळून नेतात, आपल्याला काहीतरी मार्ग दाखवतात म्हणजे दाखवतातच. प्रहर सेवा केल्यामुळे प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचं सामर्थ्य, नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करीत असतात. आपले ब्रह्मीभूत मोरे दादा यांनी असं म्हटलेलं आहे की प्रहर ही अशी एकमेव सेवा सप्ताह काळात केली जाते की ज्याचे तत्काळ फळ आपल्याला मिळते. कारण रात्री जग झोपते त्यावेळेस आपण श्री स्वामी समर्थ नाम जप प्रत्यक्ष स्वामींच्या दरबारात करत असतो. म्हणून या सेवेची नोंद चित्रगुप्त वहीमध्ये न होता त्याचा हिशोब स्वामी महाराज स्वतः करतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण प्रहर सेवा केल्या नाहीत तर त्या सेवेकऱ्याची सेवा ही अपूर्ण समजली जाते. तर लक्षात ठेवा, गुरुचरित्र पारायण जरी करीत आहात तरी सुद्धा तुम्ही प्रहरांच्या सेवेत भाग नोंदवायचा आहे. प्रत्येक नवीन सेवेकऱ्याला सेवा करण्याचा चान्स देत राहा. जुने सेवेकरी आहेत म्हणून तुम्ही प्रत्येक वेळीच असं मी इथे जुनी आहे, मी जुना सेवेकरी आहे तर मी ही सेवा करेलच असा अट्टहास नको. जे नवीन आहेत त्यांना सेवा समजावून सांगा आणि त्यांच्या मनात सेवेबद्दल, काही नवीन सेवेकऱ्यांच्या मनामध्ये सेवेबद्दल भीती असते तर ती भीती नाहीशी करा आणि सोप्यात सोपं करून त्यांना प्रत्येक गोष्ट आपल्याला समजावून सांगायची आहे. हवन कसं करायचं, प्रहर कसे करायचे, स्वामींना मुजरा कसा करायचा, औदुंबर प्रदक्षिणा कशा प्रकारे करायच्या असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित नवीन सेवेकऱ्यांना समजावून सांगायच्या आहेत. त्यासोबतच तर आमच्या केंद्रातील स्वामी सेवेचा मी अनुभव तुम्हाला सांगते. प्रहर काळातील सेवा एक दादा आमच्या इथं केंद्रात करत होते. तर आमचं केंद्र तेव्हा नवीनच होतं, म्हणजे नवीन नवीन केंद्र बांधलं गेलेलं होतं. ते केंद्र बांधण्यासाठी पुष्कळ अडथळे, म्हणजे स्वामींनी खूप खूप परीक्षा बघितलेली होती, पण तरी त्या जागेवर केंद्र बांधलं गेलं. आणि तेथे जेव्हा पहिल्यांदा स्वामी सप्ताह चालू होता त्या काळामध्ये रात्रीची सेवा करायला पुरुष मंडळी थांबलेली होती. तर ते दादा तिथे थांबलेले होते. तर अचानक त्यांना ते सेवा करत असताना बाहेरच्या ओट्यावर स्वामी महाराज, जशी त्यांची मुद्रा आहे की ते फोटोत कसे बसलेले असतात त्या प्रकारे बसलेले प्रत्यक्ष त्या दादांना स्वामी महाराज दिसले. म्हणजे तेव्हा त्यांना काहीच सुचलं नव्हतं. त्यांनी आपोआप हात जोडले. अक्षरशः ते दादा अनुभव सांगता सांगता देखील रडत होते. ते इतके इतके आनंदित झाले की त्यांच्याकडून बोलता सुद्धा येत नव्हतं. त्यांनी प्रत्यक्ष स्वामींना तेथे बघितलं होतं. दरबाराच्या बाहेर एक खिडकी आहे, त्या खिडकीच्या खाली स्वामी महाराज बसलेले होते त्या ओट्यावर. त्या दादांनी नमस्कार केला. त्यांना स्वामींसोबत बोलावं इतकं देखील सुचलं नाही. ते सरळ पळत सुटले आणि जे आमचे केंद्र प्रमुख आहे त्यांच्या घराजवळ, त्यांचं घर जवळच आहे, त्यांच्या घरी गेले आणि केंद्र प्रमुखांना सांगितलं की तिथे स्वामी बसले आहे, पटकन चला. तर त्या सुद्धा तिथे आल्यात. तर तिथे त्यांना स्वामी तर काही दिसले नाही, पण त्यावेळेस त्या ठिकाणी खूप सुंदर असा सुगंधित वास येत होता, म्हणजे हिना अत्तराचा असा घमघमाट त्या ठिकाणी सुटलेला होता. असा दिव्य अनुभव त्या दादांना सप्ताह काळात म्हणजे प्रहर सेवा जे करत होते त्यावेळेस त्यांना आलेला होता. म्हणजे एक नाही असे हजारो हजारो अनुभव हे प्रत्येकाला येतच असतात. मी तर फक्त हा एकच अनुभव सांगितला, पण असे बरेच अनुभव आहेत. प्रहर काळात जे सेवेकरी मनापासून सेवा करतात त्यांना येतातच. तर अशी ही प्रहरांची सेवा आहे. प्रहर सेवा काय असते व त्याचं महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमचे काही अनुभव असतील तर ते देखील तुम्ही शेअर करू शकतात आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.